नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या सेशनमध्ये आपण पोलीसभरती 2025 साठीचा जो काही महत्त्वाचा पोलीस प्रशासन व महसूल याच्यावरती प्रश्न परीक्षेला हमखास विचारले गेलेले आहेत. त्याच उद्देशाने आपण आपल्या या चॅनलवरती पोलीस प्रशासन व महसूल यावरचे प्रश्न घेऊन आलेले आहोत. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्री क्लासेस पाहायला मिळणार आहेत. फ्री फास्ट ट्रॅक बॅच आपण या ठिकाणी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मराठी व्याकरण आणि सोबतच सामान्य ज्ञानवरचे दररोज 25-25 प्रश्नाचे 2 व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच आपल्या व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. दररोज तुम्हाला आपल्या क्लासेसची PDF त्या ठिकाणी मिळून जाईल. पाहूया प्रश्न आपल्याला परीक्षेला कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत, तेच प्रश्न आपण या ठिकाणी दररोज पाहणार आहोत. ओके, पहिला प्रश्न पाहू शकता. प्रश्न असा आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल मग? पर्याय बी, 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पाहू शकता, महाराष्ट्र पोलीस दलाची अधिकृत स्थापना 2 जानेवारी 1961 रोजी झाली. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान करण्यात आला? ओके, IMP प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय 2, 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस ध्वज या दिवशी प्रदान करण्यात आला होता. ओके, पाहू शकता स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे, पोलीस ध्वज स्थापना दिन म्हणजेच 2 जानेवारी 1961 रोजी प्रथम फडकवण्यात आला होता. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा पाहू शकता मित्रांनो, प्रश्न असा आहे, महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह आहे? ओके, महाराष्ट्राचा जो ध्वज आहे मित्रांनो त्याच्यामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह आहे असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. सर्वांना माहिती असेल या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, पंचकोनी तारा हे चिन्ह आहे पोलीस ध्वजाच्या मध्ये. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, प्रश्न असा केलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे?
मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहू शकता, सद्रक्षणाय खलनिग्रहण आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो परीक्षेला. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, या संस्कृत ब्रीद वाक्याचा अर्थ आहे की सद्गुणीचे रक्षण आणि दुष्टांचा नाश. पहा, हा जो शब्द आहे हा संस्कृत भाषेमधला शब्द आहे. या ब्रीदवाक्याचा अर्थ असा होतो की सद्गुणीचे रक्षण आणि दुष्टांचा नाश. ओके, अर्थ पण विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? पहा, महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्याला सर्वोच्च पद विचारलेलं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल मग? पर्याय क्रमांक ए, पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 6वा पाहायचा आपल्याला. पहा, प्रश्न 6वा काय दिलेला आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील कनिष्ठ पद कोणते आहे? ओके, सर्वोच्च पद लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ पद हे पण विचारला जाऊ शकतो. मग कनिष्ठ पद कोणतं आहे महाराष्ट्र पोलीस दलातील? तर पर्याय सी, पोलीस शिपाई हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा पहा काय दिलेला आहे? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याचा अर्थ काय होतो? आपण आत्ताच पाहिलं मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय याचा अर्थ आहे सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश. ओके, लक्षात ठेवा, हा संस्कृत वाक्य आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा पहा काय दिलेला आहे? राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अखत्यारीत चालते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, गृह विभाग यांच्या अंतर्गत राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य चालते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9वा पहा काय दिलेला आहे. महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. पोलीस प्रशासन हे कोणत्या सूचीतल्या विषयात आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, राज्यसूची या विषयातला पोलीस प्रशासन हे या सूचीतला विषय आहे. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा स्पष्टीकरणामध्ये भारतीय संविधानानुसार पोलीस प्रशासन राज्य सूचीतील विषय आहे. ओके, पुढचा प्रश्न IMP प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आपण आपल्या या चॅनलवरती दररोज मित्रांनो जनरल नॉलेजवरचे 25 प्रश्न स्पेशल पोलीस भरतीसाठी आणि त्याच्यानंतर मराठी व्याकरणाचे स्पेशल 25 प्रश्न हे आपल्याला या ठिकाणी पोलीस भरतीसाठी दररोज शिकायला मिळणार आहेत. असे 50 प्रश्न आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला मिळतील आणि सराव पण होईल मित्रांनो. ठीक आहे, आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचेच प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. ओके, आणि तुम्हाला जर क्लासेसची PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पाहूया प्रश्न काय दिलेला आहे. महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे, यालाच मराठीमध्ये स्थापना दिवस म्हणतात मित्रांनो. ठीक आहे, कोणत्या तारखेला साजरा केला जातो? लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे याला स्थापना दिवस म्हणायचं, कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी, 2 जानेवारी. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा पहा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. दहशतवाद व नक्षलवाद विरोधी विशेष कृती म्हणून महाराष्ट्राचे कोणते विशेष दल कार्य करते? पहा, IMP प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, फोर्स 1. लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, फोर्स 1 हे महाराष्ट्रातील दहशतवाद व नक्षलवाद विरोधी विशेष दल आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कुठे आहे? पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचं जो पोलीस संशोधन केंद्र आहे ते कुठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, पुणे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कुठे आहे? तर पुणे येथे आहे. त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न IMP प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. C60 फोर्सचे ब्रीदवाक्य काय आहे? पहा, C60 हे कंपनी आहे पोलीस यांचे जे काय आहे मित्रांनो ब्रीदवाक्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ए, वीरभोग्या वसुंधरा हे C60 फोर्सचे ब्रीदवाक्य आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14 पहा काय दिलेला आहे. प्रश्न 14 पहा काय दिलेला आहे. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, हैदराबाद. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हे कुठे आहे? तर हैदराबादला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. पहा, सुरुवातीला राष्ट्रीय पोलीस अकॅडमी यालाच आपण इंग्रजीमध्ये NPA म्हणतो, शॉर्टमध्ये NPA. लक्षात ठेवा, NPAचाच फुल फॉर्म काय आहे? National police academy. N म्हणजे नॅशनल, P म्हणजे पोलीस, A म्हणजे अकॅडमी. यालाच मराठीमध्ये राष्ट्रीय पोलीस अकॅडमी म्हणतो. ओके, मग ते कुठे आहे मित्रांनो? तर हैदराबाद येथे आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यानंतर 15 नंबरचा प्रश्न पहा काय दिलेला आहे. फोर्स वन काय आहे? आताच पाहिलं आपण, हे फोर्स वन काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, Maharashtra police commando. Force one काय आहे? महाराष्ट्र police commando. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 16वा पहा काय दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी, पुणे. ओके, लक्षात ठेवा, पुणे या ठिकाणी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा पाहूया. पहा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. FIR चा फुल फॉर्म काय आहे? पहा, IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. FIR चा फुल फॉर्म काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. हे FIR चा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, पहा, FIR म्हणजे गुन्ह्याची प्रथम माहिती अहवाल. मराठीमध्ये अर्थ लक्षात ठेवा, FIR चा मराठीमध्ये अर्थ आहे गुन्ह्याची प्रथम माहिती अहवाल. ठीक आहे, त्यालाच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणतो आपण. त्याच्यानंतर प्रश्न 18वा पहा. प्रश्न असा आहे, IPCचे पूर्ण रूप काय आहे? IPCचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, इंडियन पिनल कोड. हे IPCचं फुल फॉर्म आहे, त्यालाच आपण पूर्ण रूप म्हणायचं आहे. पहा, स्पष्टीकरणामध्ये भारतीय दंड संहिता यालाच इंग्रजीमध्ये इंडियन पिनल कोड असे म्हणतात. लक्षात ठेवा, मराठीमध्ये भारतीय दंड संहिता यालाच इंडियन पिनल कोड असे म्हणतात. ठीक आहे, मराठीमध्ये अर्थ आहे त्याचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 19वा पहा. भारतीय दंड संहिता हे कोणत्या वर्षी लागू झाली?
मित्रांनो, इंडियन पिनल कोड यालाच आपण भारतीय दंडसंहिता म्हणतो, हे कोणत्या वर्षी लागू झाले? या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय बी 1861 या वर्षी भारतीय दंडसंहिता हे लागू करण्यात आले होते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा पहा काय दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस ध्वज कोणी प्रथम फडकवला? जो महाराष्ट्र पोलीस ध्वज आहे ते पहिल्यांदा म्हणजे प्रथम कोणी फडकवला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी पंडित नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस ध्वज प्रथम फडकवला. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 21वा पहा काय दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस ध्वजांचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस ध्वजाचा रंग कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए निळा व पांढरा हे महाराष्ट्र पोलीस ध्वजांचा रंग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 22 नंबरचा पहा काय दिलेला आहे. कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करते? कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करते? तर पर्याय बी महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा IMP प्रश्न आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आपल्याला दररोज आपल्या या चॅनलवरती मराठी व्याकरणावरचे 25 प्रश्न स्पेशल पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे आणि जनरल नॉलेजवरचे 25 प्रश्न स्पेशल पोलीस भरतीसाठीच उपयुक्त असणारे असे दोन व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. प्रश्न पाहू शकता 23 नंबरचा, पोलीस स्मृती दिन केव्हा असतो? IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो मित्रांनो. पोलीस स्मृती दिन केव्हा असतो? तर पर्याय सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 21 ऑक्टोबर या दिवशी पोलीस स्मृती दिन पाळला जातो. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, शहीद पोलिसांना आदरांजली म्हणून 21 ऑक्टोबर रोजी पोलीस स्मृती दिन पाळला जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 24वा पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर पर्याय बी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न. मित्रांनो, आजच्या या सेशनचा आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न 25वा पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र कोणते आहे? IMP प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय बी दक्षता मासिक हे महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र आहे.
ओके, लक्षात ठेवा, 25 प्रश्न IMP प्रश्न, इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, याची जर PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, दररोज मित्रांनो आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मराठी व्याकरणावरचे 25 प्रश्न आणि जनरल नॉलेजचे 25 असे 50 प्रश्न डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लगेचच आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.